हे बघा किती छान मस्त कुरडई फुललेली आहे. रंग तर बघा पांढरा शुभ्र आलेला आहे. कुरडई एकदम कुरकुरीत झालेली आहे, तोंडात टाकताच विरघळते. नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण गव्हाच्या पांढऱ्या शुभ्र कुरड्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. याआधी आपण गव्हाचा चीक कसा बनवायचा तो पाहिलेला आहे. त्याची recipe आपल्या चॅनलवर मी आधीच अपलोड केलेली आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा वरील आय बटनवर क्लिक करून देखील तुम्ही हा चिकाचा व्हिडिओ पाहू शकता. या चिकापासून आपण कुरड्या, पापड, सांडगे करू शकतो, पण आज आपण या चिकापासून कुरड्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. आज मी तुम्हाला चीक हाटण्याची आधुनिक सोपी पद्धत दाखवणार आहे. या पद्धतीने चीक हाटणे खूपच सोपे जाते. यामध्ये मी भरपूर टिप्स सांगितलेल्या आहे, तरी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे. या बघा, या मागच्या वर्षीच्या कुरड्या आहे, मी याच पद्धतीने बनवल्या आहे, ज्याची recipe मी आता दाखवते आहे ना. या कुरड्या एवढ्या उरलेल्या आहे बघा. या याची ना भाजी खूप छान लागते, खूप टेस्टी लागते भाजी त्याची. त्याची पण recipe ना मी नक्की शेअर करेन. बघा, हा चीक आहे ना मी दोन पातेल्यांमध्ये ना समान मोजून घेतलेला आहे. मी यासाठी मोजून घेतलेला आहे की आपल्याला चीक हाटताना ना सोपा जावं, एकदम घेतला ना तर खूप जड जातं, त्यासाठी मी अर्धा अर्धा करून घेतलेला आहे. आणि हा चीक आहे ना आता, तर हेच चिकाचं मी जेवढं मेजरमेंट आहे ना तेवढंच पाणी आपण गॅसवर गरम करायला ठेवणार आहे. हे बघा, या चिकापासून ना अशा पद्धतीने आपण चिकाचे पापड करू शकतो. हे पापड पण चवीला खूपच छान लागतात, मस्त खुसखुशीत बनतात हे पापड. किती छान पातळ झालेले आहे बघा पापड हे मस्त. याची पण recipe ना नंतर मी नक्की शेअर करेन, पण आज आपण कुरड्या कशा करायच्या ते बघूया. सर्वात आधी मी कढईला ना थोडंसं तेल लावून घेते. हे तेल आहे ना सगळीकडे व्यवस्थित पसरून घेते, म्हणजे आपला हा चीक आपण हटणार आहे ना तो चिटकणार नाही जास्त. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे बघा. याच्यामध्ये ना मी पाणी घालते एक पातेलं. हा एवढा चीक आहे एक पातेलं आपला, तेवढंच पाणी घेतलेलं आहे मी. हा चीक हटताना तुम्ही जे काही पातेलं किंवा कढई घ्याल ना ते जाड बुडाची घ्या, म्हणजे चीक आपल्याला करपणार नाही खाली आणि व्यवस्थित बनेल. जर तुमच्याकडे जाड बुडाचं नसेल ना तर ते चीक हटल्यानंतर ना त्याच्या खाली तवा ठेवा तुम्ही, म्हणजे करपणार नाही आपला चीक. आणि इकडे बाजूच्या गॅसवर ना मी एक ते दीड ग्लास पाणी जास्तीचं उकळायला ठेवलेलं आहे बघा, गरम करायला. आपल्याला लागला ना तर पटकन टाकायला बरं पडेल ते. आता यामध्ये मी मीठ घालते, एक दोन चमचे मीठ घालते मी. यामध्ये मीठ घालताना जरा जपूनच घाला, कारण वाळवणीच्या पदार्थांमध्ये वाळवल्यावर ना जरा खारट लागतात. चीक हटण्याची ना मी एक सोपी पद्धत तुम्हाला सांगणार आहे. हे हँड मिक्सर आहे बघा, याच्याने आपण चीक हटणार आहे. याच्याने चीक हटायला ना खूप सोपा जातो. याच्याबरोबर ना दोन ब्लेड मिळतात बघा, हे असे, हे आणि हे पण. तर आपण याचा वापर करणार आहोत. हे आधी याला फिट करून घेऊया.
या पद्धतीने जर चीक हटला ना आपण तर आपल्याला गाठी पण होत नाही आणि खूप सोपा जातो चीक हटायला. तर कसं हटायचं मी दाखवते तुम्हाला.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन recipe चे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
पाण्याला चांगली उकळी आलेली आहे बघा. गॅस आता मी कमी करते आणि एका हाताने ना हा चीक यामध्ये घालूया आणि चिकाची धार आहे ना एकदम बारीकच ठेवूया, ती हँड मिक्सी आहे ना त्याच्याने चीक हटूया.
आता गॅस मीडियम करा. हँड मिक्सीने अशा प्रकारे चीक पूर्ण हटून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हटल्यामुळे चिकामध्ये गाठी होत नाही. प्रोसेस व्यवस्थित कळण्यासाठी मी कुठेही व्हिडिओ स्किप केलेला नाही.
किती सोपी पद्धत आहे बघा हँड मिक्सरने चीक हटण्याची. हे तर चीक हटायला दोन जणांची गरज असते ना, हे एक जणां पण करू शकतो. आणि हे मी दोन वेळा केलेलं आहे. जे नवीन लोक आहे ना, जे पहिल्यांदाच करत असतील ना, त्यांनी तर हे दोन वेळा थोडं थोडं केलं ना तर जड पण जात नाही आणि आपलं कुठं चुकतंय ना ते कळतं आपल्याला. या कुरवड्या करणं ना मी माझ्या आईकडनं शिकलेली आहे. खूप छान बनवते, तिच्या पण कुरड्या खूप चांगल्या पांढऱ्या शुभ्र होतात मस्त. हा चीक खायला पण खूपच छान लागतो. तसाच कोणाकोणाला दूध साखर टाकून आवडतो, पण मला तसाच आवडतो. आम्ही लहानपणी हा चीक खाण्यासाठी आईला कुरड्या करायला सांगायचो, आम्हाला खाऊ दे आणि नंतर उरलेला कुरड्या कर म्हणून. अशा थोडी प्रोसिजर जराशी मोठी आहे याची, पण आपल्या हाताने कुरड्या केल्या ना तर खूप आनंद होतो त्याचा. मला पण जेव्हा कुरड्या जेव्हा पहिल्यांदा मी बनवल्या आणि जमल्या ना, मला खूप मनापासून आनंद झाला होता की चला मला पण कुरड्या येतात म्हणून. तशा पण तुम्ही पण बनवून बघा अशा कुरड्या. याच्याने हटल्यामुळं खूपच सोपा गेलेला आहे बघा. आता चीक हटणं जरा त्रासाचंच काम आहे, एकाने टाकतं आणि एकाने हटावं लागतं. हा चीक आहे ना आपण आता चांगला आता व्यवस्थित वाफवून घेऊया. चीक मला थोडासा घट्ट जाणवतोय, त्याच्यात मी थोडंसं ना गरम केलेलं पाणी आहे ना ते टाकते एक अर्धी वाटी आधी, आणि हे पाणी आहे ना परत मिक्स करून घेऊया याच्यात. पूर्ण टाकलेलं पाणी आहे ना चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेतलं याच्यामध्ये.
थंड पाण्याचा हात घेऊन ना जो मशीनला चीक लागलेला आहे ना तो पण सगळा काढून घेते व्यवस्थित. हा चीक आहे ना आपण आधी चांगला आता शिजवून घेऊया. चीक आपला शिजून होतोय ना तोपर्यंत आपण ही पण तयारी करून घेऊया. ह्या साच्याला ना आधी तेल लावून घेऊया. हे बघा, या साच्याच्या ज्या जाळ्या असतात ना यातली कोणती पण तुम्ही घेऊ शकता. मी ही वापरणार आहे जाळी, हे फारच बारीक आहे, ही जरा मीडियम आहे. याच्यापेक्षा पण एक मोठी आहे पण ती फारच मोठी आहे. ही चांगली आहे बघा जाळी. साच्याला ना आपण आधी तेल लावून घेऊया. चीक आपला शिजतोय ना तोपर्यंत ही तयारी करून टाका, कारण चीक शिजल्या शिजल्याच आपल्याला कुरवडी घालावं लागेल. पाच मिनिट झाले आहे बघा चीक शिजायला ठेवून आपण एकदा आपण हलवून घेऊया तो चीक. चीक अजून नाही शिजलेला आहे. चीक आहे ना व्यवस्थित शिजवून घ्या तुम्ही. चीक जर कच्चा राहिला ना तर कुरडीचे तुकडे पडतात, अख्खी कुरडी राहत नाही. त्यासाठी चीक ना चांगला व्यवस्थित शिजवून घ्या तुम्ही. अजून चीक आपला शिजलेला नाही आहे बघा. हा एक पंधरा मिनटं तरी लागतात हा एवढा चीक शिजवायला आपल्याला. चीक बघा आता आपला छान शिजलेला आहे, मस्त चकाकी पण आलेली आहे बघा चिकाला. ही अशी चकाकी आली ना तर चीक चांगला व्यवस्थित शिजला असं समजायचं. आणखी दुसरी एक पद्धत आहे ती पण सांगते तुम्हाला. असं थंड पाण्याचा हात घ्यायचा जरासा, पाण्यामध्ये ना हात बुडवून घ्यायचा असा आणि असा चिकाला लावून बघायचा आहे बघा. आपल्या हाताला ना चीक अजिबात चिटकत नाही. चीक जर कच्चा असता ना तर आपल्या हाताला चिटकला असता. आता आपण याच्या कुरड्या करूया. आपण कुरड्या पाडण्यासाठी ना प्लास्टिकचा पेपर जर तुमच्याकडे असेल ना तर तुम्ही तो घ्या, नाहीतर मग असं हे गव्हाचं पोतं असतं बघा, गव्हा तांदळाचं, हे घेतलं तरी चालतं. याच्या आपण कुरड्या मस्त निघतात आपल्या. त्या कुरड्यांना मी घरातच एक दिवस वाळू घालणार आहे आणि मग दुसऱ्या दिवशी दोन दिवस बाहेर ऊन देणार आहे. आता आपण याच्या कुरड्या करूया. हा चीक आहे ना साच्यामध्ये व्यवस्थित भरून घ्या तुम्ही. हा चीक आहे ना लगेच तुम्ही झाकून ठेवा. हा आपल्याला थंड नाही करायचा आहे, गरम गरमच कुरड्या करायच्या आहे. थंड झाल्या ना तर मग त्रास होतो आपल्याला कुरड्या करायला. आता आपण याच्या कुरड्या करूया.
कुरड्यामध्ये ना मी एक एकच वेढा घेत आहे, तुम्ही दोन तीन पण घेऊ शकता, पण मी मुद्दामूनच एक एक वेढा घेत आहे की कमी तेलामध्ये पण या कुरड्या मग तळल्या जातात. जास्त वेढे घेतले ना मग त्याला जास्त तेल लागतं कढईमध्ये. छान मस्त कुरड्या होत आहे बघा आपल्या ह्या, पांढऱ्या शुभ्र मस्त झालेल्या आहे कुरड्या. हा चीक आपण हटलेला आहे ना, हे तुम्ही चिकाचं पातेलं गरम पाण्यामध्ये ठेवलं तरी चालेल, म्हणजे चीक आपल्याला थंड होणार नाही. माझं हे कमी प्रमाणात आहे म्हणून मी तसं केलेलं नाही आहे. एक टिप सांगते आहे तुम्हाला मी, म्हणजे शेवटपर्यंत आपली कुरडी ना चांगली व्यवस्थित पडेल, तर थंड झाल्यावर ना या कुरड्या व्यवस्थित पडत नाही. मस्त कुरड्या पडत आहे बघा आपल्या. थोडीशी प्रोसिजर याची मोठी आहे कुरड्या करण्याची, पण खूप छान लागतात कुरड्या चवीला. हे मी हँड ब्लेंडरचा वापर केला आहे ना, त्याच्यामुळे तर खूपच सोपी झालेली आहे प्रोसिजर करणं. काहीच हटताना मला त्रास झाला नाही अजिबात. तुमच्या घरी जर हँड मिक्सर असेल ना, हे नक्की त्याचा वापर करून करून बघा या पद्धतीने. आणि जे कोणी नवीन लोक शिकत असेल पहिल्यांदाच, त्यांनी तर माझ्याप्रमाणे असं हा अर्धा अर्धा करून बघा, म्हणजे त्रासही होणार नाही आणि बिघडतं कुठे तेही कळेल आपल्याला. चीक आपला व्यवस्थित शिजला आहे की नाही यासाठी बघण्यासाठी एक टिप सांगते मी तुम्हाला. या कुरड्या ना शिजल्यावर या अशा उचलता आल्या पाहिजे, तर समजायचं तुमचा चीक आहे ना व्यवस्थित चांगला शिजलेला आहे. या उचलून आपण एका साईडला ठेवू शकतो आणि जागा पण करू शकतो. जर कच्चा राहिला असता ना तर मग याचे तुकडे पडले असते बघा.
या कुरवड्या मी एक दिवस घरातच पंख्याखाली वाळवणार आहे, नंतर त्यांना ऊन दाखवणार आहे.
या बघा, या कुरड्या ना आपल्या मस्त वाळून झालेल्या आहे. एक दिवस मी घरात वाळवलेल्या आहे आणि दोन दिवस ना उन्हामध्ये कडक छान वाळवलेल्या आहे बघा या कुरड्या. आता मी कुरडी तळून दाखवते तुम्हाला. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे बघा. कुरडई तळताना ना तेल चांगलं गरम करून घ्या तुम्ही, तरच कुरड्या चांगल्या फुलतात. मग किती छान मस्त पांढरी शुभ्र कुरडी झालेली आहे बघा, मस्त फुललेली आहे.
या recipe मध्ये मी भरपूर तुम्हाला टिप्स पण सांगितलेल्या आहे. त्या सर्व जर टिप्स फॉलो केल्या ना तर तुमच्या पण कुरड्या मस्त चांगल्या बनतील. हे कुरडीचं शूट करायला मला पूर्ण नऊ ते दहा दिवस लागलेले आहे. खूप मेहनत घेतलेली आहे शूट करताना हे. तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ माझा बघत असाल ना तर जरूर सबस्क्राईब करा आणि एक लाईक तो बनता ही है इसको. या बघा कुरड्या तळून झालेल्या आहे आपल्या, फारच खुसखुशीत झालेल्या आहे कुरड्या, तोंडात टाकताच विरघळती ही कुरडी. एक कुरडी ना तुम्हाला तोडून पण दाखवते बघा, ही किती क्रिस्पी आणि खस्ती झालेली आहे बघा, खूप मस्त झालेल्या आहे या कुरड्या. बघा किती छान पांढऱ्या शुभ्र कुरड्या झालेल्या आहे. यामध्ये मी भरपूर टिप्स सांगितलेल्या आहे. या सर्व टिप मी माझ्या अनुभवातूनच शिकलेली आहे. कुरड्या करताना तुम्ही या गोष्टींची काळजी घ्या. गहू भिजवताना कुरड्यांसाठी गहू जुनाच घ्या. जर तुम्ही गव्हाच्या कुरड्या फेब्रुवारी मार्चमध्ये करत असाल तर गहू भिजवताना तीन दिवस आणि तीन रात्र गहू भिजवा आणि चौथ्या दिवशी गव्हाचा चीक वाटायला घ्या. आणि जर तुम्ही एप्रिल आणि मेमध्ये कुरड्या करत असाल तर दोन दिवस गहू भिजवा आणि तिसऱ्या दिवशी गव्हाचा चीक वाटायला घ्या, कारण फेब्रुवारी आणि मार्चमध्ये वातावरण थोडे थंड असते आणि एप्रिल आणि मेमध्ये उष्णता जास्त असल्यामुळे लवकर गहू भिजतात. गव्हाचा चीक काढल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच कुरड्या न करता चिकावरचे पाणी दिवसातून तीन ते चार वेळा तरी बदला, त्यामुळे चीक पांढरा शुभ्र होईल आणि जी काही ताम उरली असेल ती पाण्याबरोबर निघून जाईल. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चीक बनवताना तो जास्त पातळही नको आणि घट्टही नको. चीक घट्ट झाल्यावर कुरड्या फुलत नाही आणि पातळ झाल्यावर साच्यातून व्यवस्थित पडत नाही. या सर्व टीप फॉलो करून तुम्ही कुरड्या नक्की करून बघा, तुमच्याही कुरड्या नक्की चांगल्या होतील. या कुरड्या आंब्याच्या रसाबरोबर खूप छान लागतात. या अक्षयतृतीयाला तुम्ही पुरणाची पोळी, आंब्याचा रस या कुरडईचा बेत नक्की करून बघा.
तुम्हाला ही recipe आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. recipe ला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही recipe कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन recipe सह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.